मी घेतले चणा मसाला बनवून इथं इथं चणा आणि इथं आता कांदा बिंदा कापून दिले. आता निंबू ओली ओली नाही बघा, टाकली भरले चालला तेव्हा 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 मी पालाला. हाय काय झालो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता वाजले 8:30, बघू शकता. आणि माझी दिवाबत्ती पण झालेली आहे, दाखवता. गाईज, माझी सगळी सगळी कामं आटपून झालेली आहेत. आणि मी इथं घेतले भाजी घालायला आणि कार्तिकला बटाट्याची चिप्स बनवले यावी डब्याला न्यायला. तर आम्हाला मटर मटर सोलता, मटर आणले. काही आता वाटाणा सोलून झालेलं आहे. वाटाणा पनीरची भाजी आणलं, मटर पनीर. आता भाजी घालून घेऊ. चला बाई, इथं भाजी घालून झालेली आहे. वा, भाजी घातले ना. आता यो भात आहे ना रात्रीचा, यो आता तलता. आई, इथं आपलं जेवण झालेलं, मटर पनीरची भाजी पण झालेली आहे आणि भात पण आता फ्राय करून झालेला आहे. आणि कार्तिक गेले क्लासला, आता तो गाई, इथं कार्तिक क्लास आले ना, आता त्याची शाळेची तयारी पण झालेली आहे. काय आहे, ते नाश्ता पण नाही केला. आता 12 वाजून गेला, आता आम्ही 12:15 वाजेपर्यंत निघू याला शाळेत घेऊन. चला, तेव्हा तयारी झाली आहे. गाईज, मी आता कार्तिकला सोडून आले शाळेच्या ना, ह्यो आता आले शाळेच्या, मग खायला बी लागले बघ. कपडे पण नाही घातलं. आता आम्ही जेवता. पहिला आंबा बघा, 30 रुपयाचा कौस आंबा. आता आम्ही जेवता, गरम करतो सगळं. हॅलो गाईज, मी आता कार्तिकला घेऊन आलो आणि आता मी घेतलं चणा मसाला बनवून इथं इथं चणा आणि इथं आता कांदा बिंदा कापून दिले. आता निंबू कापायचा बाकी आहे, तुला टाकून दिले. आणि इथं आता चणा मसाला झालेला आमचा. मग का खाता करा जरा. ते ते बॅग उचल, काय उठलाय वा? हाय, डोका दुखते ना, <laughs> डोका दुखो धावलं ना, उठला जा.
चहा पितं काय? टोस्ट खाता? दूध दूध खा ना. हा, ते आता तुला दुसरं आणतो, लहान पोरं आणतो सगळे.
मस्त डबा घेतले खायला ना. बोसका बाबू वावरा खात.
टेन्शन घ्या नको तू, पप्पा आला.
अजून चिकन चिल्ली, चिकन तंदुरी.
खायला चकल्या खाते. भाऊ, डोका दुख तुझा. थोडी थोडी घे, पक्की नको. आवशी आवशी घे. आवशी टाटली भरून घेतलं याने पण टाटली भरून घेतले. मस्त आहे त्या. हम्म? हे बघ, मस्त आहे. ओली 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 ओली.
बघ ना. नाही, फक्तच तू.
हे जास्त किती?
आखे खा ना.
मस्त याने बघ अशी टाटली भरून खायला.
सगळा कला बघायचं नाही.
आवरा बाबा वा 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 वा, माझं टाटली भरले.
2 दिवसात कपल मा.
हा? काय बघा, टाटली भरले चालला. तेव्हा हे बघ, तेव्हा हे मी पालाला.